आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्ते. आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील चला अंगणवाडीत सहभागी होऊया या व्हिडिओबद्दल तुमचे अनुभव नक्कीच सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आजची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. अंगणवाडी सोबतच मुलांना घरातील उपक्रमात सहभागी करून घेतले तर त्यांना शिकणे सोपे जाईल. चला या व्हिडिओद्वारे आपण मुलांना त्यांच्या अभ्यासात कशी मदत करू शकतो ते पाहूया. मुलांना अभ्यासात कशी मदत कराल? मुलांच्या अभ्यासात अंगणवाडी सेविकेसोबत आपणही लक्ष दिले तर मुलांचे शिक्षण चांगले होईल. सोप्या खेळ आणि क्रियाकृतींद्वारे आपण मुलांना कसे शिकवू शकतो ते पाहू आणि समजून घेऊया. घरी उपलब्ध असलेल्या चित्रांच्या किंवा पुस्तकांमध्ये असलेल्या चित्रांच्या मदतीने चित्रवाचन घ्या. जसे चित्रात कोण कोण आहे, कोणते रंग दिसत आहेत, कोण काय करत आहे इत्यादी. त्यांना अंगणवाडीत घेतलेली बालगीते बोलण्यास सांगा. तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत म्हणा. तसेच मुलांना रोज झोपताना एक मनोरंजक गोष्ट नक्की सांगा. मुलांना घरात आणि आजूबाजूच्या वस्तू शोधण्यास सांगून त्यांना त्या संबंधित प्रश्न विचारा. जसे वस्तूंची नावे, त्यांचे रंग, त्यांचा आकार, त्यांचा उपयोग इत्यादी. मुलांकडून चित्रात गोळे चिटकवणे, ठसेकाम तसेच कागदाच्या सहाय्याने क्राफ्टच्या वस्तू बनवून घ्या. घराबाहेर मुलांना त्यांच्या मित्रांसोबत खेळायला पाठवा. तुम्ही सुद्धा मुलांसोबत खेळता तेव्हा ती एक वेगळीच मजा येते. गटामध्ये खेळून मुले इतर मुलांबरोबर आणि नियमानुसार एकत्र खेळायला शिकतात. अशा प्रकारे आपण सोप्या क्रियाकृतीतून मुलांच्या अभ्यासात मदत करू शकता. आशा आहे तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.